व्यंकट माधवराव कदम, जवळगा.
बरं, किती एकर शेती आहे?
5 एकर.
आता हे टरबुजाचा प्लॉट किती एकरचा आहे?
हे 1 एकर गुलाब काय म्हणून 1.25 एकर आहे म्हणा की.
बरं, किती खर्च आहे अंदाजे आता ह्या टरबुजाच्या प्लॉटचा?
प्लॉटचा 1.25 लाखाच्या पुढून गेले बघा.
हां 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 हां.
मल्चिंग, हे नळ्या, पाईप, 1.25 लाखाच्या पुढून गेले. खाली.
आता उगा आता हे पावसानं सगळं हे खराब झालं.
हां.
उगा अंदाजे काय उत्पन्न झालं असतं, किती झालं असतं इथं?
ह्याचं 2 लाखाचं असं.
गेलं असतं.
हां.
मग आता नुकसान किती आहे आता?
आता बघा सर किती आता तुम्हाला 5 लाखाचं.
कर्ज किती आहे? कर्ज कर्ज किती काढलं होतं?
हां. 5 लाख काढला.
हां, सगळ्या शेतीसाठी.
हां.
बरं, मग आता काय मागणी आहे सरकारला?
येऊन बघावं प्लॉटवर अगदी अगदी ह्या.
हम्म, हम्म.
माझं नुकसान झालं इतकं मोठं. 5 लाख 5.5 लाख काढला. नात शिकायला आहे, नातू शिकायला आहे.
माझे नाव दिलीप व्यंकटराव कदम, राहणार जवळगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. सर, 1.5 एकरला कमीत कमी 1,28,000 रुपये खर्च आहे. हो, 1,28,000 खर्च असल्यामुळं माझे काही अपेक्षा आहेत सर. 2, 3, 4 वर्षापासून मी सारखं कंटिन्यू ऑगस्टमध्ये लावतोच आणि वर्षाचं माझं साधतं आहे. ह्या वर्षी थोडं शिक्षणाचाही खर्च वाढला आणि इकडे मी थोडं लोड जास्त घेतला म्हणजे खर्चाचा, त्याच्यामुळे ही अपेक्षेपोटी ही शिक्षणाचा खर्च वाढला आहे म्हणून हे जास्त प्रमाणामध्ये केलं. वर्षा एक एकर करता, ह्या वर्षी 2 एकर केलं, वाढवलो.
वाढवलं.
चांगलं उत्पन्न मिळालं, 30 रुपये, 40 रुपये, 28 रुपये हे रेट किलोला भाव मिळते.
किलोला भाव मिळतो.
ह्या उद्देशाने मी शेती केलेली आहे. आणि बाकीचं पूर्ण खाल्लं क्षेत्र जे आहे फुलशेतीच करतोय सर मी 10 वर्ष.
आता सीझनेबल म्हणजे दसरा, दिवाळी.
हां, फुल माझ्याकडे गुलाब होता 20 गुंठे, इथे ह्या इथल्या शेतामध्ये 5 गुंठे झेंडू आहे, 20 गुंठे शेवंती आहे इथल्या शेतामध्ये. तिकडल्या शेतामध्ये जास्त आहे सर, तिथे तुम्हाला गेल्यानंतर प्रत्यक्ष दाखवतो मी. अशा प्रकारे माझं एवढं नुकसान झालेलं आहे आणि पूर्ण खर्च माझा 4.5 एकरचा बैनामा तुम्हाला करून दिलेला सुद्धा मी 7/12 सहित दाखवतो.
अच्छा.
हां, ह्याच्या पोटी फक्त शासनानं का त्यांच्या पद्धतीनं ह्या छोट्याशा तुटपुंज्या किंवा थोड्या मदतीनं काय होणार नाही, फक्त मला चांगल्या प्रकारे जर आधार दिला तर मी अजून उत्पन्न जास्त भरीव मदत मिळाली पाहिजे.
भरीव मदत मिळाली पाहिजे.
<clears throat> माझी मी फुलशेती 10 वर्षापासून करतोय, तर सर्वात मोठं नुकसान ह्या वर्षी झालेलं आहे. कमीत कमी माझ्या शेती या झेंडू लावण्यासाठी 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. तर 3 एकरला म्हणजे 1 हेक्टर 8 गुंठे जमीन आहे, एवढा ह्याला खर्च आलेला आहे. तर माझे हे पूर्ण 10 वर्षापासून फुलशेती करतो आहे. तर मी पूर्ण पैसे व्याजी काढलेले आहेत. माझ्या ह्या आता ह्या ज्या प्लॉटवर उभा आहे त्या 4.5 एकरचा माझा बैनामा आहे.
ते बैनामा करून कमीत कमी 2 वर्ष झालेलं आहे. माझ्या लेकराच्या शिक्षणासाठी एक मुलगी UPSC class करते, मुलगा BSc ॲग्रीला आहे. या शिक्षणासाठी आणि शेतीसाठी मी असे टोटल 5.5 लाख रुपये बैनामा करून 4.5 एकरचा काढलेला आहे. आणि शासनाकडून असे तुटपुंज्या मदतीनं काही होणार नाही. छोट्याशा पूर्ण मला थोडं जर आधार दिला तर मी अजून बळकट होईल आणि अजून डबल त्याच रस्त्याने जाण्याचा मी प्रयत्न करेन.
सरकारी कर्ज काही शासकीय?
आहे सर, SBIचं 3.5 लाख रुपये.